अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल भक्ता राजा धिराज योगराज श्रीपाद वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री अक्कलकोट निवासी पर ब्रह्म श्री सचिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री अक्कलकोट स्वामी स्तुति स्तोत्र श्रीगणेशाय नमः ओम गणेशा मंगल मूर्ती तुझ लागी एक विनंती तू करोनी कृपा दृष्टी पाहि मजकडे दयाळा तुझ करता प्रथम वंदन कारे जे हाती घेतले जाण ते पूर्ण सहजे होय निर्विघ्न हे मी पामर जानतसे माय शारदा होता प्रसन्न सहजेचे लाभे विद्याधन बोले अमृत वचन पांगुळ चढे पर्वत तो माते तुझी कृपा होऊ दे काव्य प्रतिभा मज लाभू दे स्वामी स्तोत्र पूर्ण होऊ दे तुनी भावे वंदितो एक विनंती तुम्हा प्रत तुम्ही पूर्वा मनीच आहेत देव न तो सद्गुरु हे ची एक पद गुरु तत्व ते एक अभेद अक्कलकोट स्वामी समर्थ सेवा सादरे स्वीकारा नरसिंह सरस्वती तो दुसरा असे घेत निरंजन वनी गेले मागुता, श्री गुरु चरित्री ती कथा असे वर्णली उत्तम पुणे ते कलियुग आले लोक धर्म भ्रष्ट स्वधर्मासी विसरून गेले वाढना अनाचार तो साधूंचे करण्या रक्षण दृष्टास करण्या शासन आणि धर्म संस्थापन करण्या घेईन अवतार हे गीता वचन आठवणी विचार केला सद्गुरूंनी आता नवा अवतार घेऊन वनात स्वामी समर्थ समाधीस्त वारुळ देहा भवती जमत एक महा थोरते वेळ येता प्रकटनाची कुडाळ एका लाकूडतोड्याची तोड़्याची पडली मोडली योग्याची भाव समाधी क्षणात लाकूड तोड्या आला काकुळती मने अपराध घाला पोटी स्वामी म्हणती तया प्रती तू तर एक निमित्त पूर्व जन्मीचे पदरी पुण्य मनोनी तुला घडले दर्शन या अवतारी आम्हा लागून तूच पहिला पाहणारा महादारण्य ते सोडुन काशी हरिद्वार पाहून पवित्र गंगा स्नान करून आले देवल गावात बोध ग्रामस्थ लोका वाढी त्या नामलौकिका गावाच्या स्वामी रायांनी देवल ग्रामीच्या पादुका दर्शन करिता होतसे पापक्षालना ब्रह्महत्या पाप मोचना दे सदगती स्थानते हैदराबाद यवन ते यवनपूर पुढे पाहिले ग्रामराजूर तेथे निवास केला थोर चंचल भारती गोदावरीच्या तटा आले मंगल स्वामी राहिले पंढरपूर ते पाहिले आले अक्कलकोटात स्वामींनी असता मंगळवेड्यात नानाली केल्या अद्भुत उधरले भाविक भक्त भक्ती मार्ग लावणी विप्र अंगणी एक गाय परिणाती दूध देय स्वामी माती कागे माया दूधन देसी धन्यासा स्वामी आज्ञेने गाय दुभती झाली ती विप्राप्रती दैन्य हरण झाले शेवटी धरितो स्वामी चरणासा बसप्पा नामे कोणी भक्त संसारी त्याचे विरक्त चित्त तो राहे सदा स्वामी सेवेत मागे पुढे दिन राहत तया नेवनी अरण्यात सर्पुरूपे सुवर्ण देत दैन्य त्याचे हरुणी समस्त केले कृपा तयावरी स्वामी एता अक्कलकोटास थांबले खंडोबा मंदिरात मोहम्मद रेसालदार तयास पाहता झाला प्रथम तो चिलिमीचे झाले निमित्त चमत्कार पाहिला अद्भुत तो बा तो बा त्याने मरता धरिले चरण स्वामींचे चोराप्पा आणि स्वामींचे नाते होते जन्मोजन्मीचे म्हणून तयाचे घरी करती श्री स्वामी सोळा सदनास लोक येती श्री दर्शनास दर्शने सुखविती सकलास महाराज श्री स्वामी ज्याची त्याची ऐहिक मागणी तरीही स्वामी ती पूर गोनी लोक भक्ती मार्गा लावनी करती लोक कल्याण स्वार्थ तो ची प्रपंच आहे निस्वार्थ तो परमार्थ आहे समजाऊनी पाहे स्वामी सकल लोकास प्रपंच करावा नेटका नको तो फाटका तुटका प्रपंच जागो जागी धोका रहावे सदा सतर्क पाप्या रहा सुखात असुद्या तुम्ही प्रपंचात परी चित्तात तो भगवंत ठेवावा अंतर साक्षी ठेवावा असा हा स्वामी बोध रोकडा भक्तीने तो भगवंत जोड विवेके ते उपाधी तोडा नकावी सुरू भजनासा ही स्वामींची शिकवण लोकासती पटे म्हणून सश्रद्धे ते धरती चरण शरणागत भावाने अनन्य भक्ती स्वामींवरी ठेवून जे पूजिती ती खरी योगक्षेम त्यांचा सर्व तो परी चालविती ती समर्थ सश्रद्ध मालोजींच्या मनी दर्शनी जागता जनी, दत्त म्हणून येऊनी उभे राहिले पाहुनी चमत्कार मालोजी लिन चरणांवर करी भाव पूजा सुंदर सश्रद्धे मने स्वामींची स्वामी पदावर लिन राजा तैसी च मग झाली प्रजा आनंद झाला महाराजा सुखावले अंतरी जे जे आले स्वामी सशरण तयांचे केले उद्धरण कुणा गर्व गर्व दंभ हरण कुणा अनुभूव प्रचिती विठ्ठल भक्त येता जवळी तयासी दिसे मूर्त सावळी स्वामी रूपात त्याने पाहिली मूर्ती विठुरायाची विष्णुबुवा ब्रह्मपद मागत विंचू दिसले त्या स्वप्नात विंचू मी नाही अलिप्त हेची सांगती ब्रह्मपदा शंकर रावांचे मरण चुकवले रावणाचे विष उतरवले मृत बालका जिवंत केले स्वामी समर्थ रायांनी विठा बाईती पाटली न चाळीसांचे शिजवी अन्न ते चारशे लोका पुरवून दाविले किमिया स्वामींनी जोमा यावरी विसंबला त्याचा भार आम्ही वाहिला या सिद्ध करून बोला दाविती स्वामी में एक भक्त शुद्ध निर्मळ त्याचे चित्त होऊ झाला निमित्त स्वामी जेवविती निज भक्ता अन्नपूर्णा भेटवली साक्षात अन्न प्रसाद रूपानी चिंतो पंत कुणी विष्णुभक्त तुलसी अर्पती विष्णुप्रत पूजनी स्वामी दारात आले परम भाग्याने स्वामी नारायण केले त्यांनी भाव पूजन, म्हणती स्वामी तव चरण लाभावे नित्य पूजना भाव भक्ताचा ओळखला चरण हवे पूजेला पदचिन्ह उमटवून पाटाला गेले स्वामी राजते विष्णू स्वामी दोन्ही एक भिन्न रूपे तत्व एक श्री स्वामीच एक, होता सांगावा, भक्त पड़ता हाक ऐकोनी धाव हलुवार स्वामी धाव घेत अतिहळूवार त्यांचे चित्त वात्सल्य भाव मातेचा लक्ष्मण कोळ्याचे गलबत बुडत असता सागरात स्वामींनीच देऊन हात गलबता सवेत्या तारेले देवनी वेद चर्चा करवली मोठी दृष्टी बाय जिंकले विप्राप्रती त्या विवाद स्पर्धेत ती पाहुनी स्वामी किमया शरणागत ते झाले पाया म्हणती स्वामी सद्गुरु अपराध पोटी घाली बा एका आवडीचे भक्त तीन आले स्वामींचे घेण्या दर्शन हरि पंडित गजानन जेव्हा अक्कलकोटात अंतरीचा पाहुनी भाव ठेवली नावा शिवराम मारुती नावा ठेवले हरि भाऊंना हरि भाऊंचे पूर्व संचित त्यांनी जोडले स्वामी समर्थ नाम मिरवून स्वामी सुत सागरी मठ उभारीला मठी नित्य पूजा आरती स्वामी लीला लोका सांगते समर्थांची वाढविली कीर्ती प्रचार कार्या करुनी जीवा स्वचे न होय ज्ञान ते घोर अज्ञान त्या अज्ञानेची आत्मज्ञान अंतरीचे झाकोळते स्थिर बैसोनी ध्यान लावता डोळे मिटूनी अंत पाहता हृदय चिरसे देवता आत्मा रूपाने हेची करावया गोष्टी करावी लागे अनन्य भक्ती भक्ती मार्गेची तो श्रीपती भेट तो जीवा सहजेची स्वामी समर्थ दया चुकविले चुकवले जाधवरावाचे मरण वृषभासती मुक्ती देऊन अद्भुत लीला दाविली एक यवन भक्त थोर स्वामी सेवेस सा सदा सादर शुद्ध निर्मळ त्याचे अंतर दृढ निष्ठा त्यास पादुका दिल्या पूजना तेने भक्त जोडले नाना आरुने जोडले श्रीचरणा भावया लोक कल्याण पीर साहेब नाव ठेविले अक्कल कोटी प्रसिद्ध केले स्वामी राय तया उद्धरिले सवे घेऊन आपल्या स्वामी ते पुत्र प्राप्तीसाठी लिंगायत स्त्री हडुक देते ती जाहली प्रसाद त्यागिती घेतला प्रसाद दुसरीने जिने प्रसाद स्वीकारिला पुत्र तिला घडला स्वामी किमिया सामान्याला कशी करावी ती सांगा मनी विकल्प जेव आला एकाने तो प्रसाद त्यागिला दुजाने श्रद्धा पूर्वक बक्षिला झाला धन लाभार्थी स्वामी सुत निमाल्यावरी कोण गादीचा अधिकारी पुसता स्वामी निज अंतरी आठवीती मोर पाखरा काकूबाईचा पुत्र दुसरा दादा समानती मोर पाखरा तुझ्या स्तव मोत्याचा चारा आहे पहा ठेविला पादुका लावणी याच्या श्री केला तो उत्तराधिकारी तेने ही सेवा निरंतरी केली दृढ भावाने स्वकृतीतून स्वामींनी बोधले पुराणिकाला दगड एक मानुनी दाविली अवस्था योग्याची संता भाईरंगी न पहावे तया अंतरंगी जाणावे जानावे श्रेष्ठत्व ते जाणून घ्यावे जाणावी ती योग्यता सामान्यास धनाची तहान कोण हवा मान सन्मान स्वामी समर्थास मात्र तहान खऱ्या भक्ती प्रेमाची चिमी नामे बाल भक्त पिता सवे दर्शनास येत तिज आवडती स्वामी समर्थ स्वामी स्मरण करीत असे तिच्या हातचे पिण्या स्वामी आले तिच्या अंगणी पाणी पिऊनी तांब्या त्यांनी दिला ढकलून विहिरीत स्वामी उडी मार तांब्या घेऊन ये बाहेर कृती चिमिने केली सत्वर भक्त चल पाठीशी पोट शुळाने भक्त फिडला नवस स्वामी चरणी केला सोयीस्करपणे विसरला दिली अनुभूव प्रचिती पेढ्याचे झाले ते निमित्त स्वामी काय बोध देत माणसे लबाड विसरतात गरज सरत भक्ती असावी ती चोख शुद्ध व्यवहार तो रोख ओळखा शब्दाचा रोख करा भक्ती रोईकडी अनेक भक्त येती जाती सागरी जशी भरती ओहोटी होती थोडेच निष्ठा वान टिकती घेता परीक्षा त्यातून स्वामी जरी का रागे भरती जरी थपाटा पाठी घालती तरी आधाराचा आत देती हात कुंभारा सारखा अनन्य भावे जाता शरण श्री चरणास होता भक्तांचे करती रक्षण पाठी राखा होऊन या ज्याची भक्तीरे निष्काम त्याचा चालिवती योग स्वामी देती त्या विश्राम ऐशा भक्ता निजपना स्वामी समर्थ दत्तावतार पूर्ण ब्रह्मतेची परमेश्वर त्यांचा महिमा अपरंपार मी काय पामरे वर नावा शाली वाहन शके अठराशे बहुध्यान सवस्त्रे खासे भौमवार चैत्र कृष्ण पक्षे केली अवतार समाप्ती लौकिक दृष्ट्या स्वामी समर्थ जरी का झाले समाधिस्त तरी ते चैतन्य रूपात आहे तो भरले चराचरी ज्या ज्या स्तरी जाई हे मन तेथ घडावे स्वामी दर्शन पाहता अंतरी डोकावून तरी स्वामी ओळखा साध घालावी स्वामींप्रती आठवणती वात्सल्य मूर्ती श्रद्धा पाटा गोमटी मूर्ती बसवावी पूजना शुद्ध भक्ती जल घालून करावे पद पक्षालना भाळी चंदन लावून पुष्पमाला घाला गळा अहंकार धूप जाळावा प्रेमाने नैवेद्य भरवावा अनन्य भावे ओवाळावा देह स्वामी चरणासा हात जोडून करावी प्रार्थना विसरण व्हावा तुमचा मना नित्य स्वामी माझे मना ओढ तुमची लागावी नित्य तुमची सेवा घडावी आधी आधी दूर सरावी लक्ष्मी ती घरी राहावी नारायणा तू तू तु होऊनी माय बाप दूर करी रे संसार ताप पुण्य वाढो घटो पाप जन्मसार्थ लागावा आम्ही भक्त मूढ अज्ञानी आलो शरण तुमचे चरणी करावी जीव उद्धरणी बोधामृता पाजुनिया तव कृपेचा विंजन वारा सुखू दे सागरा हेची मागणे जगदोद्धारा तुझ्या पदी आमचे तू पाठी होऊन करी आमचे संरक्षण आम्ही तुझी या झालो अनाथ रक्षका आता श्री चरणी विनंती स्वीकारून ही स्तवन स्तुती कृपा करावी मजवरती हेची मागणे दातारा हे श्री स्वामी समर्थ स्तोत्र पठन करतील जे भक्त तयांचे पूर्वन मनोरथ करावे स्वामी कल्याण वेडी बापुडी आमची सेवा स्वीकारून द्यावा मेवा तव कृपेचा स्वामी देवा हीच प्रार्थना करीत असे तुझे नाम निरंतर मुखी असावे सुंदर जेने हाची भवसागर जाऊ आम्ही तरोनिया नाम घेता स्वामी स्वामी काही न पणावे बाकमी सुख शांती रहा धामी हेच द्यावे वरदान अकले जा करून कोट तुझ ठेऊ रे हृदयात अनुसंधानात तुझ्या भव नामाची लागता गोडी तुटे जन्म असंख्य कोडी कृथार्थ होई जीवन गोविंद तनय हात जोडण सांगतसे कृपादान स्तोत्र घ्यावे मान्य करून चरण सेवा स्वीकारा इति श्री स्वामी समर्था परनमस्तु अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय